हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर चला म्हटलं आज थोडंसं तुमच्यासोबत गप्पा मारूयात. तर मी ना बरेच दिवस झालं ऑनलाईन म्हणजे कुठल्याही वेबसाईटवर वगैरे मला असं मेसेज म्हणजे ते आपण नोटिफिकेशन म्हणतो ना, ते असं दिसायचं, ॲड दिसायच्या. तर ते प्रोडक्ट मला बरेच दिवस झालं घ्यायचं होतं, पण त्याची प्राईज ना म्हणजे लिमिटच्या बाहेरच होती. तर मी साईडला लावून देईन इथं ते प्रोडक्ट काय आहे ते. तर ते प्रोडक्ट आहे Piggy bank आहे ही एक प्रकारची. तर ह्याच्यावरती ना आकडे दिलेले आहेत 100, 200, 500 अशा पद्धतीचे. आणि 1 लाख ह्या पिगी बँकमध्ये आपण सेव्ह करू शकतो, म्हणजे इतके आकडे दिलेले आहेत 1 लाखाच्या ह्याचे. तर त्याची प्राईज ना 1000 1,500च्या पुढेच, म्हणजे मी चांगल्या क्वालिटीची बघितली तर. आणि मग मला घ्यायचं तर होतं, म्हटलं तेवढंच काहीतरी सेविंग्स होतील आपल्या म्हणून म्हटलं. आणि छान पण वाटत होतं, जरा क्लासी वाटत होतं. पण मग नाही घेतलं मी, कारण मी म्हटलं आपण पैसे सेव्ह करण्यासाठी जर एखादी वस्तू घेतो ना, तर ती ती म्हणजे त्या वस्तूलाच आपण एवढे पैसे वेस्ट नको करायला, म्हणजे खर्च नको करायला. म्हणजे त्यात ज्या मी 1000 1200 काय असेल ते तेवढे घालून मी ती वस्तू घेणार आणि मग ती यूज करणार आणि मग त्याच्यात पैसे सेव्ह करणार, त्यापेक्षा ना ते 1000-1200 रुपये तेच सेव्ह केलेले बरे. म्हणून मग मी अशीच एक वस्तू माझ्या हाताने करायचं ठरवलं. तर मी ती बनवली पण आहे, ती वस्तू मी म्हणजे हाताने बनवून रेडी पण केली, म्हणजे सेम असंच आहे. तर हँडमेड आहे पण आणि घरात माझ्याकडे जे बॉक्स वगैरे अवेलेबल होते ना, त्यातून त्याच्याचपासून मी बनवलं आहे. तर मग मी म्हटलं मी असं बनवलं आहे तर पुढे पण म्हणजे मला जे पाहतात, माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांचा पण फायदा करून द्यावा. कारण असं समजा जर आपण पैसे सेव्ह करण्यासाठी जर 1000-1200 रुपये वेस्ट घालत असेल तर मग त्यात काहीच अर्थ नाही ना. मग ते 1000-1200 रुपये आपण तेच त्या पिगी बँकमध्ये जे आपण हाताने बनवली त्यात जर टाकले तर चांगलंच ना, मग तेवढेच आपले पटपट 1 लाख रुपये जमा होतील. तर मी सेम असंच काहीतरी बनवायचा प्रयत्न केला आहे. तर मी ती क्लिप आता पुढे मी तो व्हिडिओ ॲड करून देते. तर नक्की व्हिडिओ पहा आणि तुम्हाला पण ही कल्पना जर आवडली तर नक्की तुम्ही पण असं करून बघा. आणि कसं आहे ना, आपण Piggy bank वगैरे खूप वेळा करतो, पण काय होतं त्यात आपल्याला अशी मनात एक अशी हे असते नाही का उत्सुकता की त्यात किती पैसे साचले असतील किंवा भरले आता आपण फोडूयात. आणि बऱ्याच वेळा असं होतं की ते फोडल्यानंतर आपल्या अपेक्षेपेक्षा कमीच पैसे निघतात आणि मग आपण त्यात काही करू पण नाही शकत. आणि ते एकदा फोडलं ना मग ते काही परत पिगी बँकमध्ये जात नाही. आणि जर त्याच्या आपल्या अपेक्षा एवढे पैसे नसतील तर त्याच्यात जी गोष्ट आपल्याला घ्यायची ते गोष्ट पण होत नाही. आणि मग जेवढे आहेत तेवढे असेच खर्च होऊन जातात, म्हणजे सेविंग केलेली असते ती अशीच खर्च होऊन जाते. तर त्यामुळे हा मला वाटतं हे जरा चांगलं म्हणजे चांगला एक ऑप्शन आहे की आपल्याला माहिती राहील की आता आपल्याला किती साचलेत. आणि समजा जर कधी जरी नाही 1 लाख रुपये साचले तर आधीमध्ये कधी पण आपल्याला समजा जर वाटलं की आपल्याला आता पैशांची गरज आहे तर मग आपण त्यातून आपल्याला माहिती आहे आता ह्यात एवढा एवढा आकडा आपल्याकडे सेविंग केलेला आहे तर आपण कधी पण काढू शकतो ना, की आता आपल्याला माहिती आहे ह्याच्यात आहेत आपल्याला समजा आपल्याला 5,000ची जरी गरज असेल आणि आता आपल्याला माहिती आहे आपल्याला ह्याच्यात 5,000 रुपये साचलेले आहेत तर आपण म्हणजे काढू शकतो. आणि जर समजा जर त्याच्यावर आकडेच नसतील आणि माहीतच नाही आपल्याला त्यात किती साचले, मग कधी समजा आपण फोडला आणि त्याच्यात एखादा हजारच निघले मग काय करणार. मग त्यामुळे मला हा ऑप्शन चांगला वाटला म्हणून मी हे माझ्या स्वतःसाठी बनवलं आहे. आणि मला वाटतं की माझ्यासारखं प्रत्येक ज्या मला पाहणाऱ्या गृहिणी आहेत त्यांची पण 1 लाख रुपये सेविंग व्हावी म्हणून मग मी 1 लाखाचा <laughs> इंतजाम केला आहे सगळ्यांसाठी. तर बघा मी कसं बनवलं आणि तुम्हाला जर पटलं आवडलं तर तुम्ही पण नक्की असं बनवून बघा. तर छान ऑप्शन आहे आणि छान असं आयडिया पण छान आहे. तर तुम्हाला आवडते का बघा. तर चला व्हिडिओला असंच कंटिन्यू करा आणि बघा मी कशी ती Piggy bank बनवली आहे.
तर या ठिकाणी माझ्याकडं हे असं कार्डबोर्डचा बॉक्स होता जो तीन म्हणजे सगळीकडून लॉक होता, पण एक साईडला ना असं म्हणजे बॅगसारखं होतं ॲक्च्युली, त्याला दोऱ्या होत्या अशा. तर मग मी त्या दोऱ्या कापल्या आणि म्हणजे कापून मग ते काढून घेतल्या आणि मग मी त्याला ना खालून एक दुसरा पुष्ठा जॉईंट करणार आहे. तर ते तुम्ही आता बघालच पुढे मी कसा जॉईंट करते. तर तुमच्याकडं ना असं कोणताही बॉक्स असेल, इव्हन चप्पलचे बॉक्स येतात पहा, तर तसे बॉक्स असतील किंवा असं काही क्रॉकरी वगैरे. आता मला ना याच्यात क्रॉकरीच आणली होती आहोंनी एकदा, तर ते आहे माझ्याकडं होता बॉक्स, त्याला ना असं खालून होल पण होतं थोडंसं. तर मग मला ते ना बरं पडणार होतं की तिकडून नाही का मला नोट वगैरे टाकायला, त्यामुळे म्हणून मी ते बॉक्सचं सिलेक्शन केलं. आणि इथं ना हा कार्डबोर्ड आहे ना, तर हा मला ना खालून पॅक करायचा आहे त्याला, तर मी त्याचंच माप घेत होते. तर ते थोडासा जास्त होता, पण मग मी अगोदर ह्या साईडने ना अशा चिकटपट्ट्या लावून घेऊन आणि मग जेवढं एक्स्ट्रा राहील तेवढं मग कट करून टाकू अशा पद्धतीने मी माप घेतलं. तर इथं एवढं एक्स्ट्रा आहे आणि त्या साईडला पण थोडंसं असं एखाद्या इंचाचं एक्स्ट्रा आहेच. तर मग मी ते अगोदर चिकटपट्ट्या लावून घेते या सगळ्यांना आणि मग जे एक्स्ट्रा राहील ते मग कट करून टाकेल. तर ना मी अशा चिकटपट्ट्या हाताला चिकटून घेतल्यात आणि त्यांना म्हणजे फास्ट काम होईल म्हणून अगोदरच असे कट करून हाताला चिटकून घेतल्यानंतर मग मी ते त्या कार्डबोर्डला लावते. तर ज्यांच्याकडे असंच पूर्ण चौरस बॉक्स मिळेल त्यांचं तर चांगलंच आहे समजा, पण ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी असं केलं तरी सगळीकडून कार्डबोर्डचं बनवलं तरी चालतं. पण सहसा प्रत्येकाच्या घरात काही ना काही आजकाल येतंच, पार्सल येतं म्हणा, काही ना काही येतच, असे बॉक्स असतातच. इवन मिठाईचे बॉक्स असतात मोठे मोठे चांगले, तर मग ते बॉक्स आपण वापरले तरी चालतं. तर जुगाड करणारा माणूस कुठं ना कुठं काही ना काही जुगाड करतच आणि ती गोष्ट, जी गोष्ट मनात आली ती गोष्ट करून राहतच. तर त्यांना सांगायची पण गरज लागत नाही, फक्त पाहिलं ना कुठं की थोडंसं असं कसं करायचं वगैरे तर ते बरोबर करतं. आणि कलाकार वृत्ती ज्यांची असते त्यांना तर सांगायची आणि पाहायची पण गरज नाही, ते मनात पण त्यांच्या अशा असंख्य कल्पना असतातच. तर आता इथं ना मी दोन साईड चिटकून घेतल्यात आणि आता हे दोन साईडला जरा जास्त आहे ना, तर आता ते मी कापून घेते. आणि कात्रीने अगोदर मी कापायचा प्रयत्न केला पण थोडंसं ना हार्ड जात होतं, मग मी ना डायरेक्ट चाकूनेच कापलं, पण ते थोडंसं तिथं कोपऱ्यात झालं, त्याला थोडंसं असं त्याचा टवका उडाल्यासारखं झालं आहे. पण ठीक आहे, जाऊ द्या, आपल्याला त्याच्यावरती पेपर चिटकवायचा आहे नंतर अजून. आणि मग आता ना इथून चारी बाजूने मी ह्याला चिकटपट्ट्या लावून घेतल्यात आणि ती बाजू आपली खालीच जाणार आहे तशी पण, आणि जी होलवाली बाजू आहे ना तर ती होलवाली बाजू वरती येईल. आणि आता इथं ना हा पण जुगाडच आहे माझा एक. माझ्याकडं ना आत्ता सध्या मी साड्या घेतल्या तर तुम्ही पाहिलंच असेल, तर मला ना त्या साड्यांमध्ये हे असं पेपर पण मिळाला. आणि माझं 16 सोमवारचं उद्यापन झालं ना तर तेव्हा मला बहिणीने पण साडी घेतली होती आणि मम्मीने एक घेतली आणि आहोंनी एक घेतली, अशा 3 साड्या. बहिणीने का घेतली, कारण मी तिच्या सासू सासऱ्यांना जीव घातलं होतं ना जोडीबद्दल, तर मग ते ज्यांना आपण जीव घालतो ना, तर म्हणजे ज्यांना आपण जोडी ठेवतो तर त्यांनीसुद्धा आपल्याला घ्यावी लागते अशी साडी वगैरे किंवा असं कपडे, कारण आपल्या उपवासाचं पारणं फेटावं लागतं म्हणून घ्यावं लागतं. तर मग त्यांनी पण घेतली होती. तर मग ह्या सगळ्या साड्यांमध्ये ना मला असे पेपर मिळाले होते, तर मग ते पेपर मी तसेच जपून ठेवले होते. आणि माझी ना असं माझं असं हे स्वभाव की मी असं लवकर काही फेकून देऊशी नाही वाटत मला, म्हणजे काम झालं ना आता फेकलं असं नाही, मला काही ना काही मी ठेवतच असते मेहनत, म्हणजे असं होतच मला कुठं ना कुठं त्या गोष्टी यूजमध्ये येतात. तर आता इथं ना मी वाटीमध्ये ग्लू, जो फॅब्रिक ग्लू आहे ना आपला फेविक्रिलचा, तर तो मिक्स केला आहे अर्ध्या प्रमाणात आणि अर्ध्या प्रमाणात पाणी, कारण ते खूप सारा ग्लू जर हे केलं ना तर ते एकाच जागेवर असं टेमकड आल्यासारखं दिसतं, म्हणून मग मी ना ते असं हे नाही करत, असं जरा पाणी मिक्स केलं ना तर ते सगळीकडे इव्हनली पसरलं जातं. आणि आपण ह्या हे म्हणजे फेविक्रिलचा मी जो फॅब्रिक ग्लू वापरला ना, त्याऐवजी आपण फेविकॉल किंवा अजून कोणतं जर ग्लू असेल तर तो पण वापरू शकतो. पण माझ्याकडं हाच असतो जनरली. मी म्हणजे असं माझं क्राफ्टिंगचं जे काम असतं ना, तर त्याच्यासाठी माझ्याकडं मी घरात असे ग्लू आणूनच ठेवलेले असतात माझ्याकडं, त्याच्यामुळं मग मी तोच वापरला. तर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही फेविकॉलसुद्धा वापरू शकता. तर मग आता मी इथं ना हे इव्हनली सगळीकडं लावून घेते पूर्ण ह्याला, कारण ते आपल्याला जो पेपर आहे ना तो असा छान असा बसवायचा, ह्याच्यावर चिटकवायचा आहे, तर त्यासाठी. तर मला ना असं जाणवलं की ब्रशने खूप वेळ लागतो आहे ह्याला किंवा असं पसरत नाही आहे व्यवस्थित, म्हणून पुढं मी दुसरे एक ट्रिक वापरलेली, ती तुम्हाला दिसेलच पुढं. तर हे ना मी किचन वाट्यावर का करते, कारण ना मग मला तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवायचं म्हणलं ना तर दुसरीकडे मग ते अँगल व्यवस्थित बसत पण नाही आणि खाली बसून करायचं म्हणलं ना तर किती नाही म्हणलं तर पिल्लू असा मध्ये मध्ये येतो आणि तो माझा हात घालतो. आता पहिलं पहिलं नव्हतं एवढं हे करत, पण आता त्याला जसं जसं समजायला लागलं आणि त्याला पण ह्या गोष्टींमध्ये ना आवड निर्माण झाली आहे, म्हणजे क्राफ्टिंगमध्ये, ड्रॉइंगमध्ये आणि इव्हन रांगोळीसुद्धा मी काढत असले ना तर त्याला वाटतं मी पण काढावी, म्हणून ना मग त्याला पण अशी आवड निर्माण झाली आहे, तर तो येतो. म्हणून मग मला हे बरं पडतं, किचन वाटर केलं आणि त्याला वाटतं ही किचनचंच काहीतरी काम करते, त्याच्यामुळे त्याचं जास्त लक्ष जात नाही माझ्याकडं आणि मी त्याचाच फायदा घेते की मग मी किचन वाटावरच असे जास्त करून क्राफ्टिंगचे पण आता कामं करते. तर आणि सोपं पण पडतं मला व्हिडिओ शूट करायला पण, अँगल पण सेट होतो व्यवस्थित. आणि आता ना हे जरा पातळ पेपर होता, तो असा लावला ना तर ते सगळं दिसतंय मधलं, तर मी म्हटलं ठीक आहे हा एक लावून घेऊ आणि ह्याच्यावरून तो जो डार्कवाला आहे ना तर तो पण लावून घेऊ. आता ना मी तुम्हाला नाही का म्हटलं मागं की ब्रशने मला थोडंसं हे वाटतंय, इव्हनली पसरत नाही, तर माझ्याकडे एक स्पंज होता असा, तर त्याच्यावर मी हे सगळं सोल्युशन टाकलं, जे नाही का आपण फेविक्रिलचं आणि ह्याचं केलं होतं पाण्याचं, ते सोल्युशन टाकलं आणि इतकं सुंदर असं भांडे घासल्याप्रमाणे असं मस्त पसरून गेलं ते त्याच्यावर आणि छान पण आणि कमी पण ग्लू यूज होतो आहे. आणि हे बघा पेपर किती सुंदर असं व्यवस्थित चिपकल्या जातो आहे. आणि आता ना मी त्यानंतर हा दुसरा पेपर आता चिपकून घेणार आहे जो घट्टवाला आहे. तर माझी एक चूक झाली, मी तो जरा पातळवाला होता आणि तो आधीच चिटकवायला नव्हता पाहिजे, पण ठीक आहे, डबल कोट केला ना तर ते असं जरा मजबूत पण वाटतंय. तर तुमच्याकडं डार्क पेपर असेल ना तर डार्कच यूज करा, नाहीतर मग सरळ सध्या ना खूप छान असे वुडन टेक्स्चरचे वॉलपेपर म्हणा किंवा असे गिफ्ट पेपरसुद्धा मिळतात वुडन टेक्स्चरचे, तर ते सुद्धा लावलं ना तरी चालतं. मला तर ह्याला वुडन टेक्स्चरच द्यायचं होतं, पण ठीक आहे म्हटलं चला आहे घरात हा पेपर, तर जरा थोडंसं अँटिक लुक येईल ह्यानी म्हणून मी हा पेपर यूज केला आहे. जर काहीच नसेल ना तर सरळ आपण व्हाईट आपल्याकडं पेपर असतात ना ते लावले तरी चालतात, नाहीतर मग पेंट केला ना सरळ ते जे कार्डबोर्ड आहे तरी चालेल. किंवा मग बऱ्याच ठिकाणी ना आता अशा कलरच्या बॅग पण मिळतात स्वीट होममध्ये वगैरे किंवा फुलांच्या दुकानात किंवा असं मोठ्या मोठ्या दुकानात तशा बॅग पण मिळतात कागदाच्या. तर त्या बॅग पण जपून जर ठेवलेल्या असतील ना तर त्यासुद्धा आपण यूज करू शकतो. कारण मी बऱ्याच वेळा असं केलेलं आहे, <laughs> बॅगसुद्धा मी यूज केलेल्या आहेत काही काही क्राफ्टिंगमध्ये. तर त्याच्यामुळे मग मी तुम्हाला आयडिया शेअर करते. जर असं नसेल तुमच्याकडे पेपर तर तुम्ही ते पण यूज करू शकता, नाही तर सरळ गिफ्ट पेपर आता सगळ्यांकडे असतातच. तर किंवा आणू पण शकतो आपण 2-3 रुपयाला, हार्डली 5 रुपयाला एक गिफ्ट पेपर मिळतो आणि ते लावून देऊ शकतो. आपल्याला काय फक्त पैसे सेव्ह करण्याशी मतलब आहे, ते दिसतंय कसं हे आपल्यावर आहे डिपेंड, की आपल्याला त्याला किती डेकोरेशन करायचं आहे ते आपल्यावर आहे, कितपत त्याच्या आपण त्याला असं अट्रॅक्टिव्ह बनवतो हे आपल्यावर आहे. आणि आपल्याला फक्त एक असा बॉक्स पाहिजे आणि जे आकड्यांचं जे एक आपण बनवलं आहे ना चार्ट तो पाहिजे खरं तर पैसे सेव्ह करायला. पण आता हे पूर्ण आपण छान बनवायचं आहे तर छानच बनवूया म्हणून मग अशा पद्धतीने आता हे सगळीकडून पेपर लावून घेते मी चारी पाच, म्हणजे जेवढ्या साईड्स आहेत त्या साईडनी. तर आता पेपर सगळीकडून लावून झाला आणि आता बारी आहे एकदम टॉपची जी आहे ना पेपर चिटकवायची, तर ती बारी आली. पण आता त्या अगोदर ना मला ते थोडंसं असं लवचिक वाटत होतं, म्हणून मग मी म्हटलं अजून त्याच्यावर थोडासा एक छोटासा पुठ्ठा चिटकवावा. आणि त्याच्या होलच्या आकाराचं मला होल कट करायचं आहे ना, तर मग मी त्याला ना थोडासा ग्लू लावून घेतला आणि हे त्याच्यावर चिटकवलं, म्हणजे असं ठेवलं आणि मग त्याचा ते आकार त्याच्यावर उमटला ना, मग मी ते कट करून घेतलं आणि त्याच्या आकारावर ते असं चिटकून दिलं. आणि ते चिटकून दिल्यानंतर मग हा पेपर जो आहे ना ब्राऊन कलरचा, तर तो त्याच्यावरती चिटकून देईल, म्हणजे ना ते दिसायला पण छान दिसेल आणि थोडंसं असं जड पण होईल आणि खालून पण म्हणजे नाही का असं दबण्याची वगैरे शक्यता कमी होईल. आणि आता ना ते ग्लूचं जे पाणी करून ठेवलं होतं ना, तर त्यानेच मी तो पेपर चिटकवून घेते आणि त्याचबरोबर सगळ्या बॉक्सची पण फिनिशिंग करून घेते. आणि हा पेपर ना पातळ असल्यामुळे एकदम दिसतंय ते छिद्र कुठं आहे, तर मी त्याला ना असं कात्रीने थोडंसं असं होल केलं आणि नंतर मग ग्लूचा बोट घेऊन मग ते असं मी मध्ये मध्ये ढकलून ते मध्ये बरोबर प्रॉपर चिटकून घेतलं. तर ते येतं बरोबर लक्षात, आयडिया येतात करत असताना अजून नवीन काही, मी तर म्हणते माझं बघून तुम्हाला अजून वेगळं काही ह्याच्यातून सुचत असलं तर तुम्ही तसं पण करू शकता आणि इवन माझ्यासोबत पण शेअर करू शकता तुम्ही की तुम्ही कसं बनवलं आहे काय. तर मला इन्स्टाला पण तुम्ही शेअर करू शकता की फोटो पण पाठवू शकता. आणि इवन तुम्हाला जर काही क्वेश्चन्स असतील पर्सनल, म्हणजे जे आपण कमेंटमध्ये नाही बोलू शकत, तर मला इन्स्टालासुद्धा तुम्ही मेसेज करू शकता, DM करू शकता. मी तिथेसुद्धा तुमच्यासोबत नक्की बोलेल. तर आता इथं हा ना थोडासा तो पातळ जो होता ना कागद, तर तो चिटकवलेला आहे, पण मग मी त्याच्यावरती तो घट्ट नाही चिटकवला, कारण का ना मग मला त्याच्यावरती तसं पण ते आकड्यांचा जो चार्ट आहे ना, तर तो चार्ट चिटकवायचा आहे. तर त्यासाठी मी इथं ना माप घेऊन बरोबर एक माझ्याकडे असा कागद होता. तर हे आहोंच्या ऑफिसमध्ये ना असे बरेचसे झेरॉक्सचे कागद असतात, ते काही काही झेरॉक्स त्यांच्या चालूच असतात अशा, ते बँकमध्ये आहेत ना, तर त्याच्यामुळे त्यांच्याकडे बरेचसे असतात. तर ते एक्स्ट्राचे काही आणतात ना घरी, तर ते म्हणतात की आता हे लागत नाही, फेकून दे, पण मी ते फेकून देत नाही, मग असं ठेवत असते कधी चपाती वगैरे खाली टाकायला, चपातीच्या खाली टाकायला वगैरे. आणि प्लेन पेपर आहेत ना झेरॉक्सचे, त्याच्या मागून झेरॉक्स केलेली, तर त्याच्यामुळे ते यूजमध्ये येऊन जातात. तर आता ना मी अशा पद्धतीने चार्ट केला. अगोदर सगळं पेन्सिलने आखलं होतं, त्यानंतर मग सगळं स्केच पेनने केलं, नंतर ते सगळं खोडून टाकलं. तर आता ना इथं 100चे 2 कॉलम, 200चे 4 कॉलम आणि 500चे 8 कॉलम असे केलेले आहेत. आणि हे उभे ना 20 आहेत आणि आडवे 14 आहेत. तर टोटल त्याची 1 लाख रुपये होते. तर तुम्हीसुद्धा कॅल्क्युलेट करून बघू शकता. तर हे पहा, ते आहोंच्या <laughs> ऑफिसमधलं आहे ना, तर मागं काहीतरी झेरॉक्स केलेला आहे. तर आता मी ना ह्याला चारी बाजूला थोडासा ग्लू लावून हे सगळं चिटकवून घेते. तर या चार्टला काही मी पूर्ण ह्याला ग्लू लावून चिटकवणार नाही, कारण ते जर लावलं ना तर ते पुढं आपण जे काढलेलं आहे ना ते असं भिजट होऊ शकतं. आणि स्केच पेनने मी ते केलेलं आहे ना, तर त्यामुळे ते असं पांगण्याची पण शक्यता होती. त्यामुळे मी अगदी अलगद ग्लू लावला आणि त्यात काही पाणी मिक्स केलेलं नव्हतं. आणि त्यानंतर माझ्याकडनं ही अशी सिल्वर चिकट टेप होता, जे डेकोरेशनसाठीच वापरतात. तर मग मी त्याने ना असं थोडंसं साईड पण त्याच्या चिटकून घेतल्या, म्हणजे जो आपण ग्लू पूर्ण ह्याच्यात लावलेला नाही आहे त्यामुळे हे काही उचकटू नये म्हणून फक्त चारच साईडला मी ग्लू लावलेला होता. आणि मग आता ही चिकट टेप आहे ना मी सगळीकडून व्यवस्थित असा लावून घेते. आणि हा चिकट टेप चिटकवण्याचं पण काम करतोय, प्लस त्याला जरा ना असं लुक, अँटिक लुक देण्याचं पण काम करतोय. आणि जरा असं छान वाटतंय. आणि ह्याच जागी ना समजा जर गोल्डन असताना चिकट टेप तर अजून भारी वाटला असता, पण ठीक आहे, असो आपल्याकडे जे आहे त्यात मी जे अवेलेबल आहे त्यात मी करण्याचा प्रयत्न केला आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे Money saving box तयार झालेलं आहे. आपण याला Piggy bank पण म्हणू शकतो आणि आपल्या गावरान मराठी भाषेत गल्लासुद्धा म्हणू शकतो. तर अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे. तर कसा वाटलं तुम्हाला माझा हे आयडिया, कसे वाटला माझा हा Galla? जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करून पहा. आणि इथं ह्याच्यावरती मी मस्त असा कोट पण लिहिलेला आहे खाली, सगळ्यात शेवट मी लिहिलेलं आहे टोटल 1 लाख रुपये अमाऊंट लिहिली आणि त्याच्या पुढे लिहिलेलं आहे small amount became a big investment, big saving किंवा बिग इन्व्हेस्टमेंट, असं सेविंगच म्हणू शकतो, इन्व्हेस्टमेंट नाही. तर कसं वाटतंय ते Galla वगैरे? तर आवडला असेल तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्याच्यानंतर ना मी तुम्हाला ह्याच्यामध्ये माझे पैसे म्हणजे पैसे पण टाकून दाखवते की कशा पद्धतीने ते करायचे. तर इथं ना आता मी 100 रुपयाची नोट घेतलेली आहे. तर ती 100 रुपयाची नोट मी ना यामध्ये टाकते, अशी गोल करून टाकायची. जर कोणाकडं गोल नसेल तर असं पण गल्ल्याला असतं ना असं चौकोनी, तसं कापलं तरी चालेल. तर इथं ना आता मी 100 रुपयाची नोट टाकली ना, तर इथले 100 रुपये मी असे कट केले. म्हणजे पण त्यात किती टाकलं आणि किती म्हणजे कट केले हे आपल्याला समजतं आहे की 100 टाकले, 100 कट केले, 200 टाकले, 200 कट केले, 500 टाकले, 500 कट केले, अशा पद्धतीने. आणि इथं तुम्ही पाहू शकता याचं छिद्र पण बरंच मोठं आहे, एक माझा अंगठा जातोय सहज. तर चला भेटूया परत उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि ज्यांनी कोणी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. आणि तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.